माझे नाव तबस्सुम हमीद शेख. मी कराड कोयना वसाहत इथे राहत असून आज 21, 22, 23 या 3 दिवसाच्या सातारा उद्योग केंद्रातर्फे असलेल्या PMFME या योजनेअंतर्गत ज्या ट्रेनिंग सेशनमध्ये मी उपस्थित आहे, तिथे साबळे सर आम्हाला मार्गदर्शन करत आहेत. तरी या साबळे सरांनी आम्हाला आपल्या आमच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये आमचं माइंडसेट पॉझिटिव्ह करून उत्स्फूर्तपणे, एनर्जेटिकली काम कसे करायचे व पर्सनल डेव्हलपमेंट याच्यावरती खूप छान असे मार्गदर्शन देऊन आम्हाला आयुष्यभराचे जे काही प्रॉब्लेम्स येणार आहेत, बिझनेस पर्पजने असू देत किंवा आयुष्यामध्ये असू देत, तर ते पॉझिटिव्ह माइंड ठेवून सर्व प्रॉब्लेम्स किती इझी पद्धतीने टॅकल करायचे याचं खूप छान मार्गदर्शन आम्हाला दिलं आहे. तरी आम्ही आमच्या PMFME या सर्व औद्योगिक संघ जो आहे उद्योजकांचा, त्यांच्यातर्फे त्यांचं खूप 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 अभिनंदन आणि खूप खूप स्वागत करून त्यांचे मनापासून खूप थँकफुल आहे.